श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो आयुष्यातील अफाट संपत्ती येण्यापूर्वी हे नव शुभ संकेत मिळतात ज्या व्यक्तीच्या नशिबात भरपूर पैसा असतो त्यांच्या आयुष्यात हे नऊ चिन्हे येतात मित्रांनो श्रीमंत कोण होऊ इच्छित नाही धनाची देवी लक्ष्मीच्या कृपेने धन प्राप्त होते ज्या व्यक्तीला आयुष्यात भरपूर संपत्ती मिळणार आहे त्याच्यावर देवी लक्ष्मी त्यांच्या अनंत आशीर्वादाचा वर्षाव करते मित्रांनो जेव्हा कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात खूप संपत्ती येणार असते तेव्हा त्याला ते काही शुभ संकेत मिळतात ज्याद्वारे त्याला कळते की देवी लक्ष्मीची उपस्थिती त्यांच्या घरात आहे आगमन झाले आहे आणि माता राणी लवकरच त्यांच्यावर आशीर्वाद वर्षाव करणार आहेत यामुळे त्या व्यक्तीला कळते की लवकरच त्या त्याचा चांगला काळ सुरू होणार आहे त्याचे सर्व वाईट दिवस संपणार आहेत मित्रांनो जेव्हा एखाद्या व्यक्तीचे नशीब बदलणार असते आणि त्याचे नशीब चमकणार असते तेव्हा त्या ते व्यक्तीला शास्त्रामध्ये सांगितलेले काही विशेष चिन्ह मिळतात जर त्या व्यक्तीला त्याबद्दल माहीत असेल तर तो त्याचे आणखी चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकेल वास्तुशास्त्रात असे काही खास संकेत सांगितले आहे जे जरी कोणाच्या लक्षात आले तरी तो त्यांच्या अधिक चांगल्या प्रकारे फायदे घेऊन शकतो फायदा घेऊ शकतो जर एखाद्या व्यक्तीला हे संकेत मिळाले तर त्याने हे समजून घेतले पाहिजे की लवकरच त्यांच्या आयुष्यात संपत्ती आणि आनंद येणार आहे तर मित्रांनो त्या लक्षणाबद्दल जाणून घेऊया पण त्याआधी जर तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर सबस्क्राईब करा कमेंट बॉक्समध्ये जयलक्ष्मी माता नक्की लिहा पहिले पहिला प्रश्न एखाद्या व्यवहार करताना तुमच्या हातातून पैसे पडणे मित्रांनो जर तुम्ही एखाद्याशी व्यवहार करत असाल तर तुमच्या हातून पैसे गळून पडले तर तुम्ही समजून घ्या की तुम्हाला लवकरच आर्थिक फायदा होणार आहे आणि थोडीशी संबंधित कोणत्याही कामासाठी जाताना जर तुम्हाला पिवळ्या कपड्यामध्ये एक सुंदर स्त्री दिसली तर ते आर्थिक लाभाचे देखील एक शुभ लक्षण आहे ज जर... जर गुरुवारी कुमारिका मुलगी पिवळ्या कपड्यामध्ये दिसली तर ती आर्थिक लाभाचे शुभचिन्ह मानले जाते क्रमांक दोन जर तुम्ही कोठेतरी जात असाल आणि एक मुंगूस तुमच्या मार्गात आले तर मित्रांनो जर तुम्ही काही कामासाठी तयारी करून घराबाहेर पडत असाल आणि एक मुंगूस तुमच्या मार्गाने आले तर ते देखील आर्थिक लाभाचे लक्षण मानले जाते याशिवाय जर एखादी गाय सकाळी लवकर तुमच्या घरी आली किंवा काय तुम्हाला जर तुम्हाला भगव्या रंगाचे साप दिसला तर तुम्ही समजून घेतले पाहिजे की तुमच्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या मार्गाने संपत्ती मिळण्याची शक्यता आहे ज्याला स्वप्नात पोळे मोती हिरे मुकोट इत्यादी दिसतात त्यांच्या घरात देवी लक्ष्मी कायमचीच वास करते जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात उजव्या हातात पांढरा साप चावला तर ते धन धनप्राप्तीचे लक्षण असल्याचे म्हटले जाते असे स्वप्न सुचित करतात की तुम्हाला लवकरच संपत्ती मिळणार आहे तिसरे जर तुम्हाला असे स्वप्न पडले की कोणते तरी कोणीतरी तुम्हाला पैसे देत आहे किंवा तुम्हाला कुठून तरी पैसे मिळाले आहेत तर यावरून तुम्हाला कळते की लवकरच देवी लक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे ज्यामुळे तुम्हाला लवकरच प्रचंड संपत्ती मिळू शकते याशिवाय मित्रांनो जर तुम्ही सकाळी लवकर उठला आणि तुम्हाला सर्वात आधी दही किंवा दूध दिसले तर हे देखील एक चांगले लक्ष लक्षण आहे जर तुम्हाला सकाळी लवकर घराबाहेर काही कामासाठी निघाला असेल किंवा कुठेतरी जात असाल आणि तुम्हाला वाटत आहे वाटते एखाद्या नऊ नवविवाहित जोडपे दिसले तर हे देखील तुमच्यासाठी खूप शुभ संकेत आहेत हे चिन्ह तुमच्या चांगल्या दिवसाबद्दल सांगते चौथा जर कधी एखादी पक्षी तुमच्यावर पडला एखादा पक्षी तुमच्यावर पडला तर जर एखाद्या पक्षाने एखाद्या व्यक्तीवर विष्ठा टाकली तर तुम्हाला त्याबद्दल अजिबात वाईट वाटू नये किंवा तुम्ही त्या पक्षाला काहीही वाईट बोलू नये कारण ते तुमच्यासाठी शुभ खूप शुभ लक्षण आहे मित्रांनो लोकमान्यतानुसार जर एखाद्या व्यक्तीचे व्यक्तीवर पक्षी विष्ठा टाकतो तर त्या काळापासून त्याचे चांगला काळ सुरू होतात आणि तुम त्यामुळे त्याचे नशीब वाढते या शिवाय जर तुम्ही प्रवास करत असाल आणि त्या दरम्यान तुम्हाला साप किंवा माकड दिसले तर ते तुमच्या चांगल्या काळाचे शुभ लक्षण आहेत हे तुम्हाला कळवते की तुमच्या आयुष्यातील सर्व आर्थिक संकट दूर होतील आत्ता पाचवा क्रमांक जाणार आहे जर तुम्हाला रात्री आकाशात तुटलेले तारे दिसले तर तुम्ही लगेच तुमच्या इच्छापैकी एक पूर्ण एक पूर्ण केली पाहिजे तुटलेला तारा पाहिल्यानंतर जर तुम्ही एखाद्या गोष्टीची इच्छा केली तर ती तीस दिवसातच पूर्ण होण्याची शक्यता असते असा विश्वास आहे मित्रांनो स्वप्नात कासव दिसणे हे शुभ खूप शुभ लक्षणे आहेत कारण भगवान विष्णूने एखादा एक एकदा कच्छ अवतार घेतला होता अशा ह्या परिस्थितीत जर तुम्हाला स्वप्नात कासव दिसले तर तुम्ही असे समजून नका की भगवान विष्णू तुम्हाला आशीर्वाद देत आहेत आणि लवकरच तुमच्या आशी आयुष्यातील काही शुभ घटना घडतील सुख आणि समृद्धी येणार आहे सहावा क्रमांक जर तुम्हाला तुमच्या घराजवळ किंवा रस्त्यावर मोर दिसला किंवा तुम्हाला मोर नाचताना दिसला तर हे तुमच्या चांगल्या दिवसाची सुरुवातीचे लक्षण मानले जाते मोर दिसणे हे खूप शुभ लक्षण आहे याशिवाय शिवाय जर हत्ती तुमच्या घराच्या मुख्य दाराशी गेला आणि कानवर करून उभा राहिला तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे आणि तुमच्या कुटुंबाचे सुख समृद्धी वाढणार आहे क्रमांक सातवा जर तुम्हाला स्वप्नात किंवा रस्त्यावर सोनेरी साप दिसला तर समजून घ्या की तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत हे एक लक्षण आहे की तुमचे नशिबात बलवान होणार आहे जर तुम्ही रस्त्यावरून जास्त जात असाल आणि तुम्हाला उजव्या बाजूला माकड कुत्रा किंवा साप दिसला तर तुम्हाला लवकरच पैसे मिळण्याची शक्यता आहे तर जर तुम्हाला सकाळी उठताच पूजेमध्ये वापरल्या जाणारा नारळ दिसला तर याचा अर्थ असा की देवी लक्ष्मी तुमच्यावर आशीर्वाद देणार आहे आठवा क्रमांक जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या प्रवासाला जात असाल आणि घराबाहेर पडताच तुम्हाला काही गोष्टी विसरल्याचे आठवले तर ते वाईट काय निघून जाण्याचे लक्षण मानले जाते जर तुम्हाला रस्त्यावर चालताना एक नाणे सापडले तर याचा अर्थ असा की तुम्ही उदार दिलेले पैसे लवकरच परत मिळणार आहेत याशिवाय तुमच्या आर्थिक परिस्थिती मजबूत आणि समृद्धी असल्याचेही लक्षण आहे पूजा करताना जर देवीची मूर्ती तुटली किंवा तुटली तर याचा अर्थ देवी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुमच्या इच्छा लवकर पूर्ण होईल जर तुम्ही नोकरीच्या मुलाखतीसाठी जात असाल तर हे एक लक्षण आहे जर तुम्हाला रंगीबेरंगी फुलपाखरे दिसली तर याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यातील आनंद येणार आहे सकाळी उठतात जर तुमच्या नजर दूध नजरी दूध किंवा दही भरलेल्या भांड्यावर पडले तर समजून जा की काहीतरी शुभ घडत आहे असे होणार आहे सकाळी लवकर शंख किंवा मंदिराच्या घंट्याचा आवाज ऐकू येणे देखील खूप शुभ मानले जाते जर एखाद्या व्यक्तीला सकाळी आणि संध्याकाळी ऊस दिसलात तर ते पैशाशी संबंधित बाबीमध्ये एज दर्शवतो क्रमांक दहा जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात वारंवार पाणी हिरवेगार लक्ष्मीचे वाहन घुबड दिसले तर समजून जा की येणाऱ्या काळात देवी लक्ष्मीच्या कृपेने पैशाशी संबंधित समस्या दूर होणार आहे जर आपण एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असू आणि वाटते लाल साडीतून पूर्ण सोळ्या दागिने घातलेले एखादी महिला दिसली तर ही देखील एक चांगले लक्षण आहे हे महालक्ष्मीच्या आशीर्वादाचे लक्षण जर असे झाले तर त्या दिवशी कामात यश मिळण्याची शक्यता जास्त असते जर तुम्हाला सकाळी नारळ शंख मोर हे हंस फूल इत्यादी वस्तू दिसले तर ते खूप शुभ असते क्रमांक अकरा ब्राह्मतावर झोपीतून जागे येणे असे बरेच लोक आहेत ज्याचे डोळे नियमितपणे जागे होण्याचे उठतात जर तुमच्यासोबतच असे घडत असेल की तुमचे झोप ब्राह्मतावर म्हणजे पहाटे तीन ते पाच याच्या जा दरम्यान जाग होत असेल तर तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल होणार आहे आणि तुमचे नशिबाचे कुलूप उघडणार आहे क्रमांक बारा गोमाता आगमन जर गायी तुमच्या घरी दररोज येत असेल किंवा ती तुमच्याकडे अन्न मागत असेल तर ती तुमच्यासाठी खूप शुभ लक्षण आहे जर तुमच्या घरात कोणतेही प्राणी किंवा पक्षी घरती बांधत असेल तर ते तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे याशिवाय जर तुम्हाला पहाटे पक्षाचे किलबिला टायकू आले तर ते तुम्हाला जीवनात सकारात्मक बदलाचे लक्षण मानले जाते क्रमांक तेरा कर्जबाजारी असणे मित्रांनो बरेचदा तुम्ही पाहिले असेल की तुम्ही कर्जाच्या ओझेने दब दबलेला आहात आणि अचानक तुम्हाला कर्जातून कर मुक्त होण्याचे मार्ग सापडला आहे तर हा देखील देवीचा देवाचा आशीर्वाद आहे हे एक सकारात्मक चिन्ह आहे हे तुम्हाला कळवते की तुमच्या जीवनात बदलणार आहे आणि तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहे याशिवाय जर आर्थिक व्यवहारातील निर्णय तुमच्या बाजूने आला तर हे देखील एक लक्षण आहे की संपत्तीचे देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुमचे सर्व आर्थिक समस्या लवकरच संपणार आहेत क्रमांक चौदा अचानक घरात काया मुंग्या मित्रांनो जर आपल्या घरात कुठेतरी खाण्या योग्य वस्तू सापडल्या तर मुंग्या तेथे येतात पण जर घर तुमच्या घरात असे काही नसेल तरीही जर अचानक तुमच्या घरी खूप मुंग्या येऊ लागल्या तर तुम्ही समजून घ्या की माता लक्ष्मी लवकर तुमच्या घरात येणार आहे आणि तुम्हाला संपत्ती देखील मिळू शकते अशा परिस्थितीतील तुम्ही त्या मुंग्यांना मारू नये आणि लक्षात ठेवा की तुमचे पाय त्याच्यावर अजिबात पडू नये तसेच मुंग्यांच्या घराभोवती साखर मिसळलेले पीठ टाकावे लागेल ही सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन दिले जात आहे तुमची श्रद्धा आणि श्रद्धेवर ज्योतिषी आणि धर्माचा उपाय सल्ला वापरून वापरून पहा श्री स्वामी समर्थ